GatewayOfIndia जवळील समुद्रात नुकताच एक गंभीर अपघात झाला आहे. 18 डिसेंबर रोजी एलिफंटा केवान्सकडे जाणाऱ्या नीलकमल नावाच्या प्रवासी बोटीला स्पीड बोटीने जोरदार धडक दिल्याने
This Indian Navy speedboat that was undergoing engine trials lost control and collided with a passenger ferry off the coast of Mumbai.
हा अपघात झाला. या दुर्घटनेत आतापर्यंत 13 जणांचा मृत्यू झाला असून 101 जणांना वाचवण्यात यश आले. आज आपण पाहणार आहोत की नेमका हा अपघात कसा घडला, त्यामागे कारण काय आहे आणि याची जबाबदारी कोण घेणार. बुधवारी 18 डिसेंबर दुपारी 3:30 वाजता गेटवे ऑफ इंडिया येथून 80 प्रवाशांना घेऊन नीलकमल नावाची बोट एलिफंटा केवांच्या दिशेने निघाली. बोटीत 5 क्रू मेंबर्ससह एकूण 85 लोक प्रवास करत होते. गेटवेपासून काही अंतरावर उरण कारंजा येथे समुद्रात एका स्पीड बोटीने नीलकमल बोटीला जोरदार धडक दिली. या धडकेनंतर नीलकमल बोटीच्या खालच्या भागातून पाणी शिरायला सुरुवात झाली, ज्यामुळे बोट हळूहळू बुडायला लागली. अपघातानंतर लगेच प्रवाशांनी लाईफ जॅकेट घालण्यास सुरुवात केली. काही जण पाण्यात पोहत राहिले, तर इतरांना धडपडत वाचवण्यात आले. नौदल, कोस्टगार्ड, JNPT, Yellow Gate police Thane आणि स्थानिक मच्छीमारांच्या मदतीने बचाव कार्य राबवण्यात आले. 11 रेस्क्यू क्राफ्ट आणि 4 हेलिकॉप्टरच्या साहाय्याने लोकांना वाचवण्यात आले. या अपघातात 13 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. यामागे 3 नौदल अधिकारी आणि 10 सामान्य नागरिकांचा समावेश आहे. जखमीवर JNPT आणि नौदल रुग्णालयात उपचार सुरू आहे.
जिन लोगों की मृत्यु हुई है उनको CM relief fund से 5 लाख रुपए दिए जाएंगे और ये जो पूरी घटना है, इस घटना की तफ्तीश ये पुलिस भी करेगी और नेवी भी करेगी.
सरकारने मृत्यूच्या कुटुंबियांना 5 लाख रुपयाची मदत जाहीर केली आहे. नीलकमल बोटीच्या मालकाने आरोप केला आहे की बोटीचे मालक राजेंद्र परते यांच्या मते नौदलाच्या स्पीड बोटीने त्यांच्या बोटीला जोरदार धडक दिली. नीलकमल बोटीची क्षमता 130 प्रवाशांची असली तरी त्या दिवशी फक्त 80 प्रवासी होते. नौदलाची स्पीड बोट नेमक्या कारणासाठी तिथे होती याबाबत प्रश्न उपस्थित झाले आहेत. नौदलाने बोटीच्या मालकाचा हा दावा फेटाळून लावला आहे. त्यामुळे अपघात झाल्याचे मान्य केलेले नाही. काही प्रवाशांच्या म्हणण्यानुसार स्पीड बोट खूप वेगाने चालत होती आणि तिच्यामुळे हा अपघात झाला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या प्रकरणावर विधानसभेत आपली भूमिका मांडली. फडणवीस यांनी अपघाताची सखोल चौकशी केली जाईल आणि मृतांच्या कुटुंबियांना मदत दिली जाईल. शिंदे सरकार एकनाथ शिंदे यांनी सांगितले की रेस्क्यू ऑपरेशनमुळे मोठी जीवितहानी टळली आहे. जयंत पाटील म्हणले की नौदलाच्या बोटीमुळे अपघात झाल्याचे स्पष्ट झाले आहे. आदित्य ठाकरे म्हणतात की दुर्घटना दुर्दैवी असून संपूर्ण प्रकरणात चौकशी होण्याची गरज आहे. या अपघाताची नेमकी जबाबदारी कोणाची आहे? नौदलाच्या बोटीवर लावलेले आरोप कितपत सत्य आहे? भविष्यात अशा दुर्घटना टाळण्यासाठी कोणती पावले उचलायला हवी? आपल्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.